माझा एक अ, मित्र होता, तो खूप आर्थिक अडचणीत होता, कर्ज खूप झालं होतं आणि त्याच वेळेस त्याला शुगर डिटेक्ट झालं. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही चाला म्हणे. तर त्याला काय माहिती, तो चालणं हे त्याच्या एकदम हुक झाला. तो सकाळी चालायचा, दुपारी चालायचा, रात्री चालायचा आणि वर्ष दोन वर्षात तो त्या अडचणीतून बऱ्यापैकी बाहेर आला. तो सगळ्यांना सांगायचा, आम्हाला मित्रांना, की मी फक्त चालण्यामुळं बाहेर आलो. म्हणलं, अरे असं कसं चालण्यामुळं? काय होतं म्हणे, चालताना मोबाईल बघता नाही येत, डोक्यात काही किडे जात नाही. एक तर मी चांगले मोटिवेशनल पॉडकास्ट ऐकतो, गाणे ऐकतो किंवा काहीच ऐकत नाही. खूप चालतो, त्याने माझ्या चुका माझ्या लक्षात आल्या, काय करायचं नाही तर प्लॅनिंग ठरतं. तर त्या चालण्यामुळं माझी शुगरची गोळी पण बंद झाली आणि मला कॉन्फिडन्स आला. तर तुम्ही चाला, जिमला जा, योगा करा, सायकलिंग करा, पोहायला जा. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही व्यायाम करायला लागल्यावर तुम्हाला बरं वाटतं आणि तुम्ही कुठल्याही अडचणीतून बाहेर पडायची मानसिक शक्ती तुमच्यामध्ये येते. व्यायाम करणं, मनशांती आणि थोडंफार ह्यात अध्यात्माचा पण फरक पडतो. मी जे काय करतोय माझ्याबरोबर कुणीतरी आहे, ही भावना तुम्हाला या अडचणीतून बाहेर पडायला मदत करते. पण त्याच वेळेला तुम्ही क्विक फिक्समध्ये मागं जायला नको, कारण खूप लोकांचा प्रॉब्लेम असा असतो की गरजवंताला अक्कल नसते. जितका माणूस अडचणीत तितकं त्याला फसवणाऱ्यांचं प्रमाण पण जास्त असतं.
हो.
म्हणजे कुत्ते ने काटा इसलिए डॉक्टर के पास गया, इंजेक्शन लगवा के आया, फिर से उसी कुत्ते ने काटा. अशा प्रकारे म्हणजे अडचणीतला माणूस अजून अडचणीत जातो.